निळाशार सागराचं, हिरव्यागार वनराईचं, माडा पोफळीत लपलेल्या टुमदार कौलारू घरांचं, नदीपात्राच्या अथांग पात्रात वाहणारं आणि अथांगपणात उमललेलं आयुष्य म्हणजेच कोकण. SAIJALVIFILMS निर्मित LAKSH KOKAN या कोकणातल्या पहिल्या वहिल्या ट्रॅव्हल शोमध्ये मी क्रांती रेडकर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. लाल तांबड्या मातीतील या रानावाटा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवतात. इथला हा निसर्ग तुम्हाला तुमचे बालपण आठवण करून देत राहतो. निळ्याशार सागराची गाज वाऱ्याची शीळ बनून बोलत राहते आणि मग आपलाच आपल्याशी शब्द नसलेला संवाद सुरू होतो. याच अनाम देहाला मग पाऊलवाटा चालवत नेतात. मनातलं स्वैरपण शांत होतं आणि कोंडलेला द्वादपणा वेड्यासारखा भिरभिरत राहतो. उनाड वारा आणि त्याला स्पर्शणाऱ्या लाटांचा हा खेळ तुमचं जगणं समृद्ध करून टाकतो. आणि मग याच प्रवासात वेध लागतात ते आपण आपल्याकडे जाण्याचे आणि मग हरवून गेलेल्या देहाला सांगावी लागते स्वतःची ओळख.
हॅलो, मी अमित तेली.
नमस्कार, मी चारुता माळवदे.
नमस्कार, मी सौरभ केळुसकर.
नमस्कार, मी गार्गी भोवट.
नमस्कार, मी अवधूत महाजन.
नमस्कार, मी हर्षल मापणकर.
नमस्कार, मी निलेश गुराव. लक्ष कोकणच्या एपिसोडमध्ये आम्ही सर्वजण तुमचं मनापासून स्वागत करतो.
कोकण म्हणजे माडा पोपळीच्या बागा.
कोकण म्हणजे आंबा, काजू, फणस, जांभळं.
कोकण म्हणजे ताजे फडफडीत मासे.
कोकण म्हणजे उकड्या तांदळाची पेज.
कोकण म्हणजे हिरवीगार भात शेती.
कोकण म्हणजे अथांग निळाशार समुद्र.
आणि कोकण म्हणजे फणसासारखी रसाळ गोड माणसं. आणि याच तळ कोकणातील KUDAL तालुक्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या अणाव गावामधील रामेश्वर मंदिराचं दर्शन घेऊया आणि आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. चला तर मग.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील KUDAL तालुक्यातील अणाव गावाचे हे स्वयंभू RAMESHWARMANDIR. दगडी चिरेखांबावर उभे असलेले कौलारू मंदिर म्हणजे मनाच्या गाभाऱ्यातले देवघरच जणू. गाभाऱ्यात असणारा रामेश्वर म्हणजे कैलासावरचे शंभूंचे ध्यानस्थ रूप. मंदिराची, मंदिरातल्या वास्तुकौशल्याची आणि पारंपरिकतेत बांधलेल्या देवत्वाची अनुभूती काय वर्णावी. इथल्या गावकरी मंडळींशी बोलावं आणि गावपण साठवून घ्यावं. मंदिर परिसरात असणारा लाकडी कोरीव रथ म्हणजे पुराण गाथेचे विलक्षण तेजोमय असणारे रूप. आणि हे वेताळ मंदिर, भव्यता आणि रक्षणकर्ता असणारा श्री देव वेताळाच्या चरणी लीन होणं म्हणजे आत्मबळ मिळणं.
श्री स्वयंभू रामेश्वरांतु अग्योभगयता गाजगडियता यथा तर महाराजा LAKSH KOKAN ह्या दृष्टिकोनाने ही मंडळी आज महाराजा तुझ्याकडे आज ह्या तुझ्या क्षेत्राची शूटिंग करून महाराजा तुझं पूर्णपणे ह्या महाराष्ट्रात जगभर प्रसिद्ध होऊ गयो आणि असंच त्याच्यापेक्षा तुझी महाराजा प्रसिद्धी वाढावी ह्या दृष्टिकोनाने ही मंडळी इल्लली आहे. आणि आज महाराजा तुझी सेवा आज करतात, त्या सेवेत कोणत्याही प्रकारचो त्यांका व्यत्यय न येता त्यांच्या सेवेत चांगल्या प्रकारचा उदंड आयुष्य देऊन ती कार्यक्रमाची सिरियल जी असा ती पूर्णपणे आज मोठी होऊ गई आणि जगप्रसिद्ध होऊ गई. आणि तुमची लोक जी जी ह्या असा सेवा ती त्यांची सेवा आज प्रचंड मोठ्या प्रमाणात होऊन महाराजा आज चांगल्या प्रकारचं लोकमत त्यांना मिळावया. आणि महाराजा ही केलेली सेवा ह्या सेवेत त्यांच्याकडसून चूक अपराध काय होत असा त्याच्या पुढे घडात घडलेली असतात तर ती सगळी मकलास करा. केलेली सेवा तुमच्या चरणाकडे रुजू करून घेऊन आनंदी आनंद करा. सगळ्यांका सुखी ठेवून भराता करा रे बापाशी महाराजा.
होय महाराज.
यानंतर याच आनंदाच्या वाटेत मिळतं ते KHUSHICHGAON. कसालजवळील HEDUL गावातलं हे आदरातिथ्याचं घरपण देणारं KHUSHICHGAON. हिरव्या गर्द वनराईत लपलेला अस्सल मालवणी पाहुणचार म्हणजे KHUSHICHGAON. सिमेंट कॉन्क्रीटच्या जगात हरवलेला मोकळेपणा इथल्या परिसरात तुम्हाला साद घालतो आणि मग देहभान अगदी उन्नाड होऊन जातं फुलपाखरासारखं. SHIVAJINALAWADE यांनी मायेनं जपलेलं हे शिवार तुम्हाला कृषी संस्कृतीत मिसळून टाकतं. इथला निसर्ग तुम्हाला ओला चिंब बनवतो आणि तुम्ही आनंदाच्या वर्षावात भिजत राहता मनमुराद.
दमून भागून थकल्या जीवांना मिळणारा अस्सल मालवणी पाहुणचार, जिभेवर रेंगाळणारी चव तुम्हाला अवीट गोडीचा आनंद देते. आणि मग निरोपाच्या क्षणी वेध लागतात पुन्हा पुन्हा यायचे. खुशीच्या गावात दोन क्षण सुखाचे शोधायचे. याच आनंदायी वास्तव्यासाठी नक्की या या खुशीच्या गावात. कोकण सफरीत आज इथेच विसावा घेतेय. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, अर्थात पुढच्या गावात. तोपर्यंत येवा, कोकण आपलाच असा. सो पहिला एपिसोड कसा वाटला? मला तर खूप आवडला. हे जे खाली लाल बटन दिसतंय ना ते दाबा, म्हणजे काय कराल तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब कराल. तेव्हा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघत राहा कोकणातला पहिला वहिला ट्रॅव्हल शो LAKSH KOKAN.